नमस्कार, मी जयदीप पाटील. हा मेसेज कोणत्याही प्रसिद्धीसाठी नाही. एरवी काही अपवाद सोडले तर दिव्यांगांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन हा संकुचितच राहिला आहे. त्यामुळे दिव्यांगांना समाजात दुय्यम स्थान राहिलं आहे. पण दिव्यांग प्रतिष्ठान सारख्या संस्था मी आणि माझे यांच्या पलीकडे जाऊन समाजातील दिव्यांग निराधार व्यक्तींच्यासाठी काही काम तरी करत आहे. मी अनेक विवाह सोहळ्यांना हजेरी लावली. यापुढे सुद्धा अशा विवाह सोहळ्यांना हजेरी लावेल. पण रविवारी 10 डिसेंबर मी ज्या सोहळ्याला हजेरी लावली तो सोहळा थोडा वेगळा होता. कारण तर मी स्वतः भाग्यवान समजतो की मी या विवाह सोहळ्यात फक्त उपस्थितच नव्हतो, तर या सोहळ्याचे आयोजक दिव्यांग प्रतिष्ठानाचा सक्रिय भाग म्हणून या सोहळ्याच्या आयोजनाचा एक घटक होतो. पुण्यात पार पडलेला हा विवाह सोहळा 16 दिव्यांग जोडप्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात केली. हे दिव्यांग वधूवर अंध, अल्पदृष्टी, अस्थिव्यंग, अनाथ होते. गेले 5 वर्ष दिव्यांग प्रतिष्ठान असा सोहळा आयोजित करीत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं दिव्यांग बंधू वरांशी नातं जोडल्याची सुद्धा संधी आम्हा दिव्यांग प्रतिष्ठानच्या सदस्यांना मिळाली. या सोहळ्यामध्ये कुमारी राणी रंगराव लोहार या पिशवी तालुका शाहूवाडी गावाच्या भगिनीचे कन्यादान करण्याचे भाग्य मला व माझ्या पत्नीस मिळाले. काही दिव्यांग वधू वरांचे पालक, मामा तसेच कुटुंबातील सदस्य होण्याचा मान माझे मित्र अमरसिंह पाटील, विजय पाटील, सतीश पाटील, अविनाश देसाई यांना मिळाला.